बहुप्रतीक्षित सत्यशोधक पाच जानेवारीला रसिकाच्या भेटीला निर्माते सुनील शेळके यांनी दिली पत्रपरिषदेत माहिती महात्मा फुले यांची प्रमुख भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेते संदीप कुलकर्णी यांचीही उपस्थिती महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचा जीवनप्रवास आता मोठ्या पडद्यावर झळकणार महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचा जीवन प्रवास आता मोठ्या पडद्यावर झळकणार असून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या संघर्षमयी जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट पाच जानेवारीला सर्वत्र प्रदर्शित होत आहे या संदर्भात आज सत्तावीस डिसेंबर रोजी बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये सुनील शेळके यांनी माहिती दिली यावेळी महात्मा फुले यांची प्रमुख भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेते संदीप कुलकर्णी यांच्यासह आदींची उपस्थिती होती सुनील शेळके यांनी सांगितले की महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुलेंचा धगधगता जीवन प्रवास या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळणार आहे महात्मा फुलेंची भूमिका अभिनेते संदीप कुलकर्णी साकारत असून व सावित्रीबाईंच्या भूमिकेत राजश्री देशपांडे ह्या दिसणार आहेत संदीप कुलकर्णी यांना याआधी डोंबिवली फास्ट व श्वास या दोन मराठी चित्रपटांसाठी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत हा चित्रपट प्रदर्शित होण्या अगोदरच या चित्रपटाला बेस्ट ऑटोबायोग्राफीचे दोन आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले व जर्मनीचा नामांकित बेस्ट डायरेक्टरचा पुरस्कार दिग्दर्शकाला मिळाला असे बरेच पुरस्कार या सिनेमाला प्रदर्शनापूर्वीच मिळाले आहेत निलेश यांनी चित्रपटाची कथा असून दिग्दर्शन सुद्धा केले आहे आणि आबिदा फिल्म्स प्रोडक्शन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीने संपूर्ण राज्यभरामध्ये दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित होत आहे राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटावर आधारित असलेला हा चित्रपट संपूर्ण राज्यामध्ये प्रदर्शित होत आहे गेल्या पन्नास वर्षामध्ये प्रथमताच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आपण पडद्यावर मोठ्या पडद्यावर आणत आहोत माझं सर्व प्रेक्षकांना आव्हान राहील की हा चित्रपटचा अनुभव घेण्यासाठी आपण सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये दिनांक पाच जानेवारी रोजी जावं सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट पाहावा असं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा सिनेमा प्रदर्शित होतोय तर आपल्या आपल्या गावांमध्ये आपल्या आपल्या शहरांमध्ये जाऊन सिनेमा बघा आपल्या मित्रांना ने आपल्या नातेवाईकांना सिनेमा सत्यशोधक सिनेमा हा आता काळाची पण गरज आहे ज्या पद्धतीने आपलं सगळं एक काय कन्फ्युजन लेवलवरती आलेलं आहे किंवा एक आपल्याला दिशा आता कदाचित कळत नाही किंवा दिशा पुसल्यात असं जे जाणवत आहे सगळ्यांनाच म्हणजे आपल्याला जे येणारं जे यंग जनरेशन आहे त्यांच्यामध्ये तर असं झालंय की इतकं सगळं ग्लोबली गोष्टी आल्या टेक्नॉलॉजी वाढली आहे पण माणसाचा एक मूलभूत विचार असतो म्हणजे टेक्नॉलॉजीचा पण वापर कसा करावा पैशाचा वापर कसा करावा आपल्या जीवनाचा वापर काय करावं वा, आपलं ध्येय काय किंवा आपण काय बदलू शकतो हा ना आपल्या स्वतःमध्ये आपल्या कामामध्ये आणि त्याचबरोबर आपल्या देशामध्ये राज्यामध्ये तर हे सगळं ना कदाचित हे पर्स्पेक्टिव्ह हे विचार ह्या सिनेमातनं लोकांना बघायला किंवा अनुभवायला मिळतो कारण काय असतं की सिनेमा करताना आणखीन एक मोठा चॅलेंज असतो की तो नुसता उपदेश असता का मला कारण नाही तर वाचनात खूप आहेत पुस्तकं आहेत वाचू शकतात पण सिनेमा एक अनुभ अनुभव देणारा पाहिजे आणि तो आम्ही प्रयत्न केलाय की लोकांना इमोशनली पण ते वाटलं पाहिजे बरं जो मुख्य प्रश्न आपल्या ह्या ह्याच्यात निघाला नाही किंवा जो मला उत्तर द्यायला हवेल की त्या काळामध्ये ते त्या दोघांचं जे नातं होतं ते नातं आपल्याला फार कमी बघायला मिळतं आता आपल्या इकडे आता सेपरेशन डिवोर्सेसचे से केस एवढे वाढले तर हे जेव्हा लक्षात येतं ना की माणसाकडे एक हेतू असेल आणि पर्पज असेल मोठा तर मग सगळंच तुम्ही धरून असता म्हणजे त्या दोघांमध्ये तर काय म्हणतो त्याला दोन शरीर आणि एक जीव असं त्यांचं नातं आहे त्या काळामध्ये त्यामुळे एका अर्थाने त्यांची ती एक रोमॅन्टिक स्टोरी पण आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये अशा हे सगळ्या अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळेल म्हणून मी म्हणतो की एखाद दोन असे म्हणजे आपण म्हणतो ना की इश्यू सुटले जरी असतील कारण मी म्हटलं अडीच तासामध्ये आपण किती दाखवणार पण आम्ही दाखवण्याचा हाच प्रयत्न केलाय की दोघांमधलं नातं त्यांनी दिलेलं जे सगळं लोकांना म्हणजे ज्ञान आहे तो ज्ञान म्हणजे काय हे सुद्धा फार महत्वाचं आहे मग नुसते डिग्रीज घेऊन आपण पास होतो आपण पी एच डी पण करतो कितीतरी पी एच डी लोकांना अभ्यासात हुशार आहेत पण पर्स्पेक्टिव्ह नाही आयुष्यामधले पर्स्पेक्टिव्ह नाही हे हा सिनेमा मी म्हटलं तसं चॅलेंजिंग होतच म्हणजे कारण म्हणूनच एवढा वर्ष पण लागली वेळ पण लागला की आ, काय होतं की एकदा सिनेमा केला ना तर मग परत होणार नाही या माणसं मग एकदाच होणार परत ह्याला कोणी हात नाही लावणार त्यामुळे काळजी स्पेशली मला ती जबाबदारी जास्त वाटली आणि म्हणूनच मी काय काय वेळेला सिनेमा थांबवला जिथे असं वाटलं की नाही हे घाईघाईत किंवा असं करण्याच करायचं नाही जो होईल तो कायम राहायला पाहिजे आपल्या महाराष्ट्राला त्याचा काय गौरव मिळायला पाहिजे या सिनेमाने कदाचित जसं काही इंटरनॅशनल फेस्टिवलला गेलं तसं परत जायला पाहिजे हा सिनेमा आणि जगातल्या लोकांना पण कळायला पाहिजे की महात्मा फुले सावित्रीबाई काय होतं आणि आपल्या राज्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा जन्म झाला आहे त्यांचं कार्य आहे तर महाराष्ट्राला पण त्याचा एक मोठा वेगळा एक हे पण मिळेल गौरव पण मिळेल त्यामुळे जबाबदारी तर नक्कीच होती खूप जबाबदारी होती आणि एका अर्थाने आमचा पण संघर्षच होता हा सिनेमा अख्खा करणार तयार होईपर्यंत आणि आता फार आनंद होतो आहे की लोकांपर्यंत तो पोचतोय आणि तुमच्या माध्यमातून तो आणखीन पोचेल मी आज इथे बुलढाण्यात आलो आहे आमचा सिनेमा सत्यशोधक महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांची जीवन गाथा दाखवणारा आणि तुम्हाला त्यांचे जे सगळे प्रिन्सिपल्स आहेत पर्स्पेक्टिवस आहेत किंवा त्यांची ध्येय होती आणि प्लस तुम्हाला तो अनुभव हो देणं त्या काळातला त्या काळामध्ये काय त्यांना चॅलेंजेस होते काय खडतर प्रवास करायला लागला आणि कधीच ते खचले नाहीत त्यांच्या दोघांमधलं जे नातं होतं हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल आणि मुळात आपल्याला तर आपल्या पिढीच्या लोकांना तर पाहायला मिळेलच पण जी यंग पिढी आहे त्यांनी हा अनुभव घेणं फार गरजेचं आहे कारण पुढचं आयुष्य त्यांचं अजून जायचंय तर कदाचित त्या आयुष्यामध्ये काहीतरी मौल्यवान या सिनेमातनं त्यांना मिळेल